वैयक्तिक कारण तुम्ही सांगितलं नाही बरेच वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आता मला असं वाटतं की मी दिलं राजीनामा तर त्याच्यावरती उद्या मी ते एका शाखा प्रमुखासाठी अशा प्रकारचं पाऊल उचललं अशी माहिती समोर आले काय सांगा मला असं वाटतं ज्या प्रभागाचं पालकत्व तुम्ही स्वीकारता त्यावेळी पाल्यांच्या मागे जर तुम्ही ठामपणे उभं राहू शकत असाल तरच ते खरे पालक असतील आणि माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे आणि ज्यावेळी मला त्या गोष्टीवर चर्चा करायची असेल त्यावेळी मग बोलेल त्यावेळी मला वाटतं निवडणुकी जवळ आलेल्या आहेत आणि त्यातच तुमचा राजीनामा त्यामुळे पक्षाला मोठा फटका बघू शकतो पाहिल्या तर स्थानिकच नगरसेवा हवा अशी जी मागणी शाखा प्रमुखांनी केलेली आहे ती मागणी कुठं तर अयोग्य का योग्य स्थानिक नगरसेवक मागणं ही भूमिका अयोग्य असं मी म्हणणार नाही आणि त्याच्यावरती पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील माझी आणि मुख्य नेत्यांची चर्चा झाल्यावरती या विषयावरती मी सविस्तर तुमच्याशी साहेबांना मी आता साहेबांशी बोलले आणि साहेब मला वेळ देतात आणि मी साहेबांशी बोलेल आणि त्याच वेळी तुमच्याशी मी या विषयावरती चर्चा आहे पाहायला गेलं तर तिकडचा चेहरा बदलून दुसरा चेहरा दिला तर बदलवून फायदा देखील त्यांचं म्हणणं आहे देखील हकलपट्टी करण्यात आली त्यामुळे त्यानंतर तुम्ही देखील त्या मला असं वाटतं की बघा इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाही प्रभागातल्या कार्यकर्ता जेव्हा काम करत असतो तर त्याची पण मानसिकता असते की आम्हाला पण उमेदवारी मिळावी द्यायचं की नाही हा शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो आणि त्या निर्णयावरती पक्षश्रेष्ठी तिकीट देत असतात आणि ह्या विषयावरती पक्षश्रेष्ठीच तुम्हाला उत्तर देतील आणि माझी भूमिका कार्यकर्त्यांना के व्यक्त केली तर ती कुठे चुकीची नाही शिवसेनेमध्ये शिस्त मानली जाते त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारचं भावनिक त्यांनी पत्र देणं तुम्हाला दिलं नरेश मस्केंना देखील त्यांनी दिलं कुठंतरी नवीन नगरसेवक या नवीन चेहरा पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे कुठंतरी टाळलं जातं नाही असं नाही मला असं वाटतं की मी तुम्हाला जसं सांगितलं की कार्यकर्त्याची प्रत्येकाची भावना आहे की त्याने इलेक्शन लढवली पाहिजे कारण दोन हजार बावीसला बॉडी डिझॉल्व्ह झाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभाग प्रभागात काम केलेलं आहे कोविडचा काळ असेल सगळ्यांनी बघितलेला आहे आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की आम्हाला पण नव्याना संधी द्यावी म्हणून ते तुम्हाला मी सांगितलं ना की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाही आणि ना देणं ना न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे ते ज्यावेळी त्याच्यावरती निर्णय घेतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून त्या कामात सहभाग घेणं हा आमचा सगळ्यांना काम आहे पण त्याच्यावरती आता मी काय रिएक्शन देणार नाही उद्या मी पक्षश्रेष्ठींशी बोलल्यावरती तुम्हाला उत्तर शिवसेना म्हटलं तर पहिलं तर ऐंशी टक्के जे समाजकारण वीस टक्के राजकारण करते कुठंतरी या ठिकाणी राजकारण पुन्हा आता वाढलं मला असं वाटतं ह्याला राजकारण म्हणता येणार नाही की घरातली आहेत किंवा घरात तुम्हाला माहिती आहे की ह्या धुसपूस होत असतात आणि ते आमचं घरातलं वातावरण आहे आणि ते घरातले ज्यावेळी ह्याच्यावरती सगळ्या गोष्टीवर तोडगा काढतील आणि त्यानंतरच मी ह्याच्यावर स्पष्टपणे तुमच्याशी स्पष्टपणे पावसे त्यांचं नाव न घेता का वाटते ना चेहरे बदलतील का आणि नाही बदलले तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे नगरसेवक तुम्हाला तेच सांगितलं ना उद्या मी बोलल्यानंतरच स्पष्ट करेल की ह्याच्यावरती पुढे काय होणार आहे म्हणून आता तर मी त्याच्यावरती तुमच्याशी सविस्तर चर्चा करू शकत नाही आणि माझं प्रत्येक त्याला माहिती की मला स्पष्ट बोलायला आवडेल तर आता राखून बोलण्यापेक्षा मी उद्या स्पष्टच बघू आता पुढे काय नाही मी नाराज माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला नाराजी दिसते का मी पक्षाचे कार्यकर्ता आहे बघा पद गेलं किंवा जिल्हा प्रमुख पद काढलं म्हणून मीनाक्षी शिंदे संपत नाही मीनाक्षी शिंदे आहे तिथेच राहणार आहे पण ठीक आहे मला वाटलं माझ्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे भूमिका मांडणं पालक म्हणून ती मी मांडलेली आता पुढे वरिष्ठ ठरवतील काय करायचं जिम्मेदारी मोठी असणार आहे पाहायला गेलं तर अनेक मोठ्या नगरसेक आणि इच्छुक नगरसेना वाटतं खंदे समर्थक शिंदेदार शिंदे सेनेचे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले ते आता मी त्याच्यावर काय बोलला तर मी उद्याच तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देऊ शकतो नक्की ना नाराजी नाही बदल झाला पाहिजे कुठेतरी बदल झाला पाहिजे का कार्यकर्त्यांची भावना आहे तुम्हाला सांगितले की हे वरिष्ठांनी आता ठरवलं पाहिजे की वर्षानुवर्ष म्हणजे आता स्थानिकांची मागणी होते तर त्याच्यावरती आता निर्णय वरिष्ठ घेणार आहेत आणि त्याच्यावरती मी तुम्हाला जसं सांगितलं की मी उद्याच बोलेल मी उद्या बोला निवडणुकी मी ठरवलं अजून मी फॉर्म पण नाही आणलेला तुम्ही माझं नाव पण बघितलं नसेल अजून ते बघेल आता मी काय महिला आरक्षण दिल्या कुठेतरी महिलांचं ऐकलं जाईल तरी पक्षामध्ये महिलांचं ऐकलं जातं ह्याचं उत्तम उदाहरण आहे, <laughs> ना ना ते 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 तुमाला तुमाला, मी आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं एवढं वर्ष मी राजकारणात सक्रिय सहभाग माझा दिसतोय ते ऐकतायत म्हणूनच सक्रिय सहभाग माझा आहे काय आता आता तुम्हाला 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 मी मी ते सांगू मॅडम नाही मी अजून कोणाचे फोन बघितलेले नाही मी अजून कोणाचा काय फोन बघितलं नाही कारण माझे कार्यक्रमच चालू आहे आणि कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे मी अजून फोन हातातच घेतलेला नाही फोन